जगवा मागायची कशाची लाज.
अगं त्यांचं तोंड तरी दिसू दे की, काय दिसू देते तू?
आणि आता मी जाते न मागून येते, लोक लागले ती बघायला. आंबाबाईचा जोगवा बाई जाते मी मागायला.
तुम्ही पण काढा, तुम्हाला कंटेंट तरी घालतो.
अगं डोईवर परडी तेलाची वाटी, जोगवा मागते आंबाच्यासाठी.
जवळ जा.
आता मी जाते न मागून येते, लोक लागले ती बघायला. काय मला इस्ती धावण्याची गरज नाही. काय काय मी
तिला इचरत होती की आपल्या कधी
मी का नाही बाया, मला ही गुडघं दुखते.
नाही.
पहिलं काम केलेली, नळ फोडून हिरी बारवा लेकर बाळ जगवलेली केलेली समजलेली.
ह्यांचं वय.
मग मला काम होईना. अं, तिला केळाचं गडवा दिला का, तिला ते आमक होईल का व? तिला लिंबोण्या तो लिंब तोडायला होईल का व? बाया टाकून जाते त्या मला. मग माझी आई साहेब मला जे आहे
ए म्हातारे, जेवताना तुला काय म्हणलं होतं ग मी? आ? मग तू कशी अं, तिथं ओरडत होती? अकलाय तुझ्याकडे येईन, अकलाय ही होईन.
वट भरते ग आता गाण्याला सुरुवात करते. हळदी कुकाचा मळवट भरते ग आता गाण्याला सुरुवात करते. असं बसून गादीवर, ऐ ग बसून गादीवर, गाणं ताला सुरामंदी धरते ग आता गाण्याला सुरुवात करते. गाणं ताला सुरामंदी धरते ग आता गाण्याला सुरुवात करते. गळ्या घालून कवड्या साज, गळ्या घालून कवड्या साज, जोगव्याला निघाली आज, जोगव्याला निघाली आज. मुखी उतकार आंबाचा बोलते ग आता गाण्याला सुरुवात करते. मुखी उतकार आंबाचा बोलते ग आता गाण्याला सुरुवात करते. मी तर आराधीन भोळ्या मनाची, मी तर आराधीन भोळ्या मनाची, मी तर आराधीन बाळपणाची. अग पाया पडन तुम्हाला घालते ग आता गाण्याला सुरुवात करते. हळदी कुकाचा मळवट भरते ग आता गाण्याला सुरुवात करते. हळदी कुकाचा मळवट भरते ग आता गाण्याला सुरुवात करते.
चालू आहे.
आई राजा उदे
हा, उदे उदे.
ते दे.
उदे.
आता तुला गाणं
बाया मी आरतखान्यात का काय आरतखाना करते, मग आमचा जुवा असतो समजा गाण्याला.
काय मग बरं आहे का?
मी कराय माझं नाव आहे साखरबाई चव्हाण.
हा, मग साखरबाई ती बी साखर कसं काय म्हणत होती तू?
ऐक
तुझ्याकडे काय तू मी चुकले का तू? मी काय म्हणलं, म्हातारे आता आहे थांबते म्हणलं. आता वा- कुटुंबाला कुटुंबाला
हे का ना, तिला ऐकून हे, ऐकून घेऊ द्या, ऐकून घेऊ द्या.
कुटुंबाला.